राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो होतो आमची सासूरवाडी असणारं शेणीत या गावाला, आमच्याच अकोले तालुक्यात येते. तर मग चला इकडला परिसर मी आपल्याला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आणि कसं आहे आता पावसाळा तोंड आलाय, मग त्याच्यामुळं आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांनी रोपांची बुजणी केली, म्हणजे रोपा पेटवल्यात. आता ह्या पा काळा काळा समोर रोप दिसत आहे, ह्या भाताचा रोप आहे. आणि सकाळच्या वातावरणात मी इकडं खालच्या साईडला फिरायला आलो आहे. आज मी शेणीत आमची सासूरवाडी असलेलं आमच्याच अकोले तालुक्यातील या पट्ट्यामध्ये इकडं आलो आहे. आणि समोर पा एकदम असा सोनेरी किरणा पडल्यात उन्हाची, म्हणजे सूर्याची सोनेरी किरणा पडल्यात त्या पा ते डोंगर येते. आणि शेणीत ह्या गाव असं आहे मित्रांनो, चौकून डोंगर येते आणि मधीच ह्या गाव आहे, म्हणजे एकदम डोंगरदरीमध्ये वसलेलं ह्या गाव. आणि समोर एक डोंगर दिसतोय पा, त्याच्यावर अशा दवळ्या दवळ्या म्हणजे एकदम सफेद अशा पवनचक्क्या दिसतात. आता त्या पवनचक्क्या आहेत ना त्या वीज निर्मितीच्या आहेत. आणि त्या साईडला आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा जो बंड केला होता यांनी, त्यांची बाडगीची माची म्हणून त्या साईडला प्रसिद्ध आहे. आता आमच्या अनेक मित्रांनी कमेंट केल्या होत्या का बाडगीचा माचीचा हिडो बनवा, पण तिकडं जाणं आहे ना मित्रांनो थोडा रिस्की काम आहे. आमची एक सात आठ जणांची टीम जाणारच आहे तिकडं, त्यावेळेला मी बाडगीच्या माचीचा हिडो बनवणार आहे आपल्याला. आणि हा वडा आहे मित्रांनो, वडा. आता ह्या वड्याला आहे ना पावसाच्या वेळेला ना वरून डोंगरांचा पाणी भरपूर गोळा होत आहे आणि मग पूर्ण ह्या वड्याला एकदम पूर येतोय. तर अक्षरशः माणसाला या साईडचं त्या साईडला जाता येत नाही. हा पहा वडा मग पूर्ण असा आहे, याचा उत्खनन झाला आहे पावसाच्या पाण्याना पुराणा. आता हा वडा आहे ना सरळ खाली मोठा आणखीन वडे त्या वड्याला मिळाय गेला. आणि याच्यावर वावरा येते, भाताची वावरा येते, एकदम अफाट पूर राहतोय मित्रांनो. मी एक एक दोन वेळेस आलो होतो ना त्या वेळेला भरपूर पूर असायचा. हा बा हा वडा खाली असाच वाहत गेला आणि मोठा वडे त्याला मिळाला आणि खाली एक छोटीशी केटी आहे. तर मग आता पहा एकदम सूर्याची सोनेरी किरणा पडल्या, सकाळचा या मस्त असा वातावरण आहे. आणि आता जिकडं आमचे सासऱ्यांचे घर आहेत ना, म्हणजे वस्त्या, त्या वस्तीलाच राहतात, त्या काही गावात राहते नाही. त्या रस्त्यानं आपण वर चालू आहे आता त्या घराकडं. पहा आता दोन्ही साईडनं असा म्हणजे कुंपण केलेलं आहे, म्हणजे कुपान मित्रांनो आमच्या गावरान भागात म्हणतात. आणि मधून रस्ते हा, या साईडला पण गुलतुरे, त्या साईडला पण गुलतुरे काठ्या लावल्यात आणि मधून हा पायवाटे माणसांनी जाय यासाठी. मग त्या रस्त्यानं आपण आता त्या वस्त्यांका चालू वर. आणि एक खळं आमच्या गावाकडं असं खळं राहत होती, त्याच्यावर तणास म्हणजे पेंडा भाताचा जनावरांसाठी साठवेल राहतोय. आणि एकदा पाऊस सुरू झाला का मग तो घरात भरत्यात. किती मस्त वातावरण आहे पहा मित्रांनो, किती अशी सोनेरी सूर्याची किरणा पडल्यात त्या साईडच्या डोंगरावर पहा.
आणि आता ह्या रस्त्यानं आपण असा वर चालू आहे. ते आमच्या सासऱ्यांची घर आहेत ना वस्त्या, तिकडं तिकडं चालू आहे वर. एकदम असा रस्ता पहा, या साईडला जायला मार्ग नाही आणि त्या साईडला जायला मार्ग नाही, मधूनच रस्ते हा. आणि पावसाळ्याच्या वेळेस याचा असा थोडा गाळ होतोय, पण एवढा नाही, थोडा खडकाळा रस्ता असल्यामुळं, पण माती जुन आल्यामुळं होतोय कधी कधी. तर आता आपण या रस्त्यानं वर आलो. या पहा, ह्या घरात दिसायला लागली. ह्या आमची सासूरवाडी इथंच आहे. एक सात आठ घरांची वस्ती आहे इथं. त्या साईडला एक डोंगर दिसतोय, महाकाळाचा डोंगर म्हणून प्रसिद्ध येतो. चला आता आपण ह्या रस्त्यानं वर चालू आहे. पूर्ण टेकडं होत अशी या घरा. आता ज्या ठिकाणी आपली सासूरवाडी पहा समोर या घरा दिसतात, तिथं आपल्याला जायचे. आणि इकडे एक पाण्याची मोठी टाकी आहे पहा, प्लास्टिक फायबरची असेल. आणि मग इकडं पाण्याला सातत्यानं टंचाई राहते. मग कधी लय दिवसांनी एकदा ही भरून ठेव ठेवते ती, जनावरांनी पाणी, माणसांनी पाणी. आणि तिच्यावर असा मांडव केला आहे सावली पहा, पाणी तापू नये म्हणून. आणि त्याला असा कॉक बसेले म्हणजे नळी, मग ह्या नळीनं पाणी काढतात ती. आणि वरही टिपाडा भरला त्या पहा पाण्याची, मग वापरायसाठी पाणी त्यांची विहीर आहे खाली ना, तिथून मग मोटर लावली का हे पाणीवर घेतात काढून. चला आता आपण चालू आहे ह्या आपल्या सासऱ्यांच्या घरी. इथं पोरं खेळतात पहा. आणि ह्या अंगणामध्ये ना अजून बिछाने पडल्यात. म्हणजे आमच्या गावरान भागात आहे ना मित्रांनो, गरम होत आहे घरामध्ये, म्हणजे असं उष्णता म्हणजे असं एकदम घाम होतोय ना, मग रात्रीची मग ह्या पहा अंगणामधून झोपतात अशी. हा आनंद आमच्या गावरान भागात भेटतोय मित्रांनो, रात्रीची अंगणामधून झोपायचा. अजून आता बारीक पोरं झोपेला, अजून थोडा ऊन आलाय, पण मग आता झोपेला तिथं पहा मित्रांनो. ह्या अंगाने भरपूर मोठा अंगाने. आणि आज इकडला निसर्गरम्य वातावरण मी आपल्याला दाखवतोय. पावसाच्या वेळेला सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता ह्या आमच्या सासऱ्याचं घर एकदम कोडा मातीची घर आहे तिकडं मित्रांनो. आणि ह्या आमच्या सासऱ्यांच्या गायत तरी गाय पालनाचा म्हणजे नाद आहे, त्यांच्याकडे भरपूर गाय होत्या, पण आता एक सहा सात गाई राहिल्या ती गावरान गाई एकदम अस्सल डांगी गाय आहे ती. मग ते आता पाणी पितात तिथं, मग ते आता चरायला जाते खाली. त्या पाया गावरान गावठी गाई एकदम त्यांच्या भरपूर गाया असायच्या. मग त्या टायमाला कोकणामध्ये त्यांचा कळप जायचा, पण आता थोड्या गायात मग त्या घरीच राहतात आता. तर असे आमची गावरान अंगणा कौलारू घरा आणि समोर महाकाळाचा डोंगर आहे पहा मित्रांनो. एकदम डोंगरदरीमध्ये असणारा हा भाग आहे, एक छोटासा अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे. एकदम कड्याला गाव आहे हा आमचा शेणीत गाव.
तर चला आता संध्याकाळच्या वेळेस मग आमची मटण पार्टी झाली होती. काही पाहुणे मंडळी होती. गावठी कोंबडं कापलं होतं मित्रांनो, दोन कोंबडं कापलं होतं आम्ही. तर चला आता तीन दगडांची चूल मांडली इथं, रात्रीचा टाईम आहे हा मित्रांनो. आणि ही मटण पार्टी आमची चाले. आता या तीन दगडांची चूल मांडले, खाली वस्तीच्या खाली एका वावरामध्ये आहे, एकदम जवळच वस्तीपाशी. मग इथं आमचे काही मित्रमंडळी, काही पाहुणे कंपनी आहे. आता हा टोप चूल आहे, चुलीवर दगडांची चूल चूल आहे मित्रांनो, जाळ केला आहे पहा. आणि मग आता त्या टोपामध्ये ना तेल ठेवलं आहे तापायला. मटण आहे ना आपला, हे पहा ह्या तेल ठेवायचं काम चालू आहे. आणि मटण याच्यामध्ये तेल उमून घ्यायचे, म्हणजे आपली मटणाचा मस्तपैकी असा रसा करणार आहेत आपण आज. तीन दगडांच्या चुलीवर बाजरीची भाकर, भात अशी आपली मेजवा मेज मेजवानी असणार आहे मित्रांनो. तर चला आम्ही सात आठ जण या ठिकाणी आहोत. तर ह्या मठाने दोन कोंबड्यांचा, गावठी कोंबड्यांचा आहे मित्रांनो, मी कापताना आपल्याला दाखवलं नाही, फक्त ह्या गावठी कोंबड्याचा मटण, ह्या काही चिकन बिकन नाही मित्रांनो आणला. याच्यामध्ये आता हळद टाकून, हळद मीठ हे आमच्या गावरान पद्धतीनं अशा पद्धतीनं बनवतात मित्रांनो. ह्या हळद टाकले, तिकडे टोपात तेल ठेवलं आहे तापायला. आता उमून घ्यायची आपल्याला. ह्या मीठ आहे, मोठाला मीठ आहे, ह्या थोडा याच्यात कालून मीठ हळद एवढा चोळून मग त्या उमून घ्यायला लागेल. आणि हे आमचे सासरे येते पहा, आचार्य येते. तर चला आता या मटण आपण ह्या टोपामध्ये तेल तापलाय, उमून घेऊ आता. जवळजवळ आहे ना मित्रांनो अडीच ते तीन किलो मटण असेल या, भरपूर मोठी परत आहे. पहा ही थाट दिसते ना, ही थाट नाही मित्रांनो, ही परत आहे एक छोटीशी. तर चला आता मस्त हे आमचं साडभाव आहेत आणि हे दोन आचार्य येते. आणि आमचा आज मस्तपैकी मटणाचा हा बेत आहे. भरपूर दिवसांना एकदा इकडे येण्याचा योग आला, आपली वेळ भेटत नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे संध्याकाळच्या वेळेस तीन दगडांच्या चुलीवर आमचा चाललेला मटणाचा स्वयंपाक. आता मटण उमत आहे वर, त्या वर जे ताट ठेवले ना टोपो, त्याच्यात पाणी टाकलं आहे, म्हणजे गरमच पाणी ओतायचे मित्रांनो, आपण गरम करून त्याच्यात ओतायचे मटण उमल्यानंतर. तर आपला मटण आता पूर्ण उमत आला आहे, तर ताटातला पाणी आपण त्याच्यात दिलं आहे टाकून. आणि भरपूरच मस्त अशी मेजवानी आणि रानातील जेवणाला एकदम मजा वाटते मित्रांनो. तर चला आता मटण उमला आहे आपला पूर्ण, आपण उतरून घेतला आहे खाली. आणि मग आता तेल टाकला आहे पुन्हा एकदा आपण हे मसाले ती हळद आणि पाटे वाटेल मसाले हा हा आपण याची ग्रेव्ही बनवणार आहे ती. आणि मग ह्या पा मटण उमेल आहे आपला मस्तपैकी उमेल मटण आहे. आणि ती ग्रेव्ही एकदम मसाला परतावून घेणार आहे आपण आणि मग त्याच्यामध्ये ह्या मटण टाकणार आहे. ह्या पा टोपात पुन्हा एकदा तेल टाकून, तेलातच मटण उमावलं आहे पण पुन्हा एकदा फोडणीसाठी तेल टाकलं आहे आपण टोपात तापायला. आणि ह्या ही जी ग्रेव्ही आहे ना, अद्रक, कोथिंबीर, लसूण, काळा मसाला या सगळा आपण याच्यामध्ये आता मस्त याची पेस्ट करणार आहे ती. तर चला आपला आता मस्त तेल तापलं आहे. आता हे मसाला आपण याच्यामध्ये तेल सुटेपर्यंत मस्त आता परतवून घेणार आहे ती. हे पहा मसाला, काळा मसाला वाटी सगळा एकदम याच्यामध्ये वाटून मग आता हा तेल सुटेपर्यंतच आपल्याला मस्त उमून घ्यायचे. थोडी तीन दगडांची चुला असल्यामुळे टोप कान्याकुच्या होते मित्रांनो. हे पहा लक्का अशा काळोखामध्ये चाललेली आमची मटणाची पार्टी. आणि बऱ्याच काय आमच्या मित्रांनी कमेंट केल्या होत्या की मटणाची पार्टी दाखवत होता, आज चालेल मटणाची पार्टी मित्रांनो. आता आपला हा मसाला मस्त परतला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मटण टाकून घ्यायचे. आणि काही मसाले आहेत आपल्याकडं, एव्हरेस्ट मटण मसाला, जरी आपण पाठीवर मटण मसाला वाटलाय ना तरी पण हा काही मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे ती थोडा चव येण्यासाठी हे मसाला टाकायचं काम चालू आहे. तर आता आपण मटण पण याच्यात टाकून दिलं आहे. ग्रेव्ही मस्त तयार आहे. आता काळ्या मसाल्यात झणझणीत असा मटणाचा रसा होणार आहे आपला थोड्याच वेळामध्ये. आणि एक अर्ध्या तासामध्ये आपला मटण शिजणार आहे, कारण आता त्या उमावला आहे आपण, आता लोणावला आहे आपण. सासरेच आमचे साडभाऊ दोघंजण आचारी या ठिकाणी. तर मित्रांनो अशा पार्टीसाठी नक्कीच आपण पण यावे. आणि आता आमची जेवायला पंगत बसली. हा पहा मटणाचा रसा आहे, भात आहे, बाजरीची भाकर आहे, मस्त कांदा आहे तोंडी लावायला. आणि आमची सगळी पंगत या ठिकाणी जेवायला बसले. आणि जेवायला आम्ही ताटं नाही आणल्या मित्रांनो, पत्रवळ्या आणल्या ते जेवायला मस्तपैकी, म्हणजे दिवायचं दिवायचा चिवायचा त्रासच नको. तर सगळे आमची टॉर्च लावलेत आम्ही, लॅम्प, दिव, बॅटऱ्या, आणि त्या प्रकाशामध्ये जेवायला बसलो मित्रांनो. कारण खाली लाईटीची सोय नाही आहे, वर वस्तीलाच लाईटी येते. हा जेवणाचा आनंद मस्तपैकी आणि रस्सा एकदम मस्त झाला आहे. आपण घरी कायम करतोय मित्रांनो, पण अशी पार्टी ही कधीतरी आवश्यक करावं आपण पण.
मित्रांनो, कशी झाली ही आमची गावरान कोंबड्याच्या मटणाची पार्टी नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो. धन्यवाद. जय आदिवासी मित्रांनो.